नमस्कार, मी प्रमिला, Pramila Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आपण आज रताळ्याची गोड पुरी पाहणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे मी पाव किलो रताळी घेतलेली आहेत. हे मी उकडून घेतलेली आहेत. कुकरला लावायची गरज नाहीये. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये पातेल्यामध्ये छान उकडतात. ही गव्हाची कणिक आहे, गूळ आहे आणि थोडंसं मीठ आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल गोडाचं करताय आणि मीठ का, पण गोडाचा पदार्थ करताना किंचित मीठ टाकून पहा, पदार्थाला खूप छान चव येते. आता आपण हे उकडलेले रताळे असे छान सोलून घेणार आहोत. छान साली निघतात त्याच्या. आता आपण हे सगळे रताळे असे सोलून घेऊया. मी हा गूळ कापून घेतला होता. अगदी तुमच्याकडे कडक गूळ असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून त्याला एक उकळी देऊन तो मेल्ट करून घेऊ शकता, पण तो गरम पाण्यातला तसाच गरम पाण्यासकट घालायचा नाही. मी बघा हा चिरून घेतला होता, तर हा छान बारीक झालेला आहे. ह्याच्यातच आपण हे सोललेले रताळे घेणार आहोत. तेही असं छान मिक्स करा. बघा छान एकजीव होतो मस्त. आपल्याला याची कणिक जेवढी बसेल तेवढी घालणार आहोत. तुम्हाला गूळ अजून आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. किंचित मीठ घाला चवीपुरतं. आता गूळ हा बारीक होईपर्यंत छान असा मिक्स करून घ्या. पहा रताळ आणि गूळ कसा एकजीव छान झालेला आहे, कुठेही गुळाचा खडा दिसत नाही. आता आपण त्याच्यामध्ये जेवढं राहील तेवढं पीठ मळणार आहोत. जशी आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीची मळून घ्यायची आहे. ह्याला कोण रताळ्याच्या पुऱ्या म्हणतं, काही ठिकाणी ह्याला रताळ्याचे घारगेही म्हटले जातात. बघा गुळामुळे कलरही छान आलाय. असं छान घट्ट पुरीसारखं मळून घ्या, कारण आपल्याला पुऱ्याच करायच्या आहेत. तुम्हाला गूळ कमी जास्त तुम्ही चवीनुसार करू शकता. पण असा घट्टसा आपला गोळा तयार झालेला आहे. आपण दहा मिनिटासाठी गोळा मळून ठेवलेला होता. आता आपण पुऱ्या लाटूया. आपण तेल एकीकडे गरम करायला ठेवलेलं आहे. मी आता तुम्हाला पुरी लाटून दाखवत आहे. असे आपण कणकीचे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे पुऱ्या पटापट लाटता येतात. तुम्हाला पुऱ्या अजून मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठाही गोळा घेऊ शकता. ही मीडियम साईजची पुरी होईल एवढ्या साईजचा मी गोळा तयार केलेला आहे. मी आता तुम्हाला तेल गरम झालं की पुरी लाटून दाखवणार आहे. पोळपाटाला असं थोडंसं तेलाचं बोट लावून अशी जाड पातळ तुम्हाला कशी हवी त्या पद्धतीची पुरी लाटा. आता मी तुम्हाला एक तळून दाखवते. तर आपलं तेल गरम झालंय काय पाहण्यासाठी आपण थोडासा तेलात पिठाचा गोळा टाकून बघूया. तेल छान गरम झालेलं आहे. आपण आता पुरी सोडूया. गॅस खूप फास्टही ठेवायचा नाही आणि पूर्ण मंदही ठेवायचा नाही. पुरी लगेच पलटी करायची नाही. थोडीशी वरतून अशी प्रेस करा. छान फुगली आहे. एक मिनिटाने आपण पलटी करा. कलरही खूप छान आलाय. मी आता सगळ्या पुऱ्या तळून दाखवते. पहा कशा आपल्या खूप टमटमीत मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत. आता आपण या सगळ्या पुऱ्या मी तयार करून घेते. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you.